खऱ्या अर्थाने आम्हाला बोलून आमचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी पुनश्च दोन हजार सहा सातच्या बॅचच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक ऋण व्यक्त करतो. आज रविवार हा सुट्टीचा दिवस असताना देखील एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित राहिले आणि शिक्षकांनी कोणत्याही प्रकारचं हे न दाखवता उलटा आवर्जून आम्हाला सांगितलं की तुम्ही रविवारी या तुमचा सुट्टीचा दिवस असतो तर तुम्हाला देखील कार्यक्रम करायला बरं पडेल. आणि आपले संचालक असतील संस्थापक सन्माननीय केयूजी वाजे, त्याचप्रमाणे रेड्डी सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल पुनश्च मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि आज ही शैक्षणिक साहित्य वाटप करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आभार मानतो. मागच्या वेळेस मार्च महिन्यामध्ये सन्माननीय माजी मुख्याध्यापक रेड्डी सरांचा या ठिकाणी आपण सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानेच आम्ही एक शब्द दिला होता की ह्या वर्षी निश्चितपणाने आम्ही पुन्हा एकदा आपल्या या हायस्कूलला, आपल्या या शाळेला, आपल्या या विद्यालयाला आम्ही भेट देऊ आणि तो शब्द या ठिकाणी तंतोतंत पालन करून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ह्या सर्व सर्व गोष्टी करत असताना ह्या गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी एक नेतृत्व असायला पाहिजे आणि SUDESHKATE हे त्याचं संपूर्ण नेतृत्व करतो आणि त्याला आमच्या सर्वांचं सहकार्य लाभतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आणि उपस्थित नसलेले दोन्ही यथाशक्ती आर्थिक सहकार्य केले आहे. त्याच्यामध्ये विशेषतः नूतन गोंगे यांच्या माध्यमातून देखील पाऊच, पेन्सिल असे शैक्षणिक साहित्य या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि संपूर्ण विद्यार्थ्यांच्या वतीने साधारणतः हजार दोन हजार ज्याला यथाशक्ती जमेल अशा पद्धतीने आर्थिक सहकार्य करून साधारणतः एक पन्नास एक हजाराची रक्कम जमा करून आपण त्या पन्नास हजाराच्या रकमेमध्ये जे काही जमेल, जे काही मिळेल ते आपण शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या वस्तू या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. सर्वप्रथम आपण नोटबुकचा विषय हाती घेतला होता, परंतु सरांच्या माध्यमातून समज समजलं की नोटबुक एक दोन संस्थेने दिलेले आहेत, आपल्याकडे पुरेसा नोटबुक आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर काही साहित्य घेतलं तर बरं पडेल. तर आम्ही विचार केला की साधारणतः जो आपल्याला एक्झामसाठी पॅड वगैरे वापरावा लागतो तर तो एखादा चांगला पॅड जर दर्जेदार घेतला तो वर्षानुवर्ष चालू शकतो, म्हणजे ही एक उपयुक्त शैक्षणिक वस्तू आहे. मग आम्ही त्याचं नियोजन केलं आणि पॅड, पेन, बारा पेन आणि त्याचप्रमाणे पेन्सिल, इरेजर, फुटवेअर असं सगळं साहित्य या ठिकाणी आपण या ठिकाणी देणार आहोत. तरी मी पुन्हा एकदा शाळेचा आभार मानतो की आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली.
आणि हे करण्याच्या मागचं कारण हेच आहे, या ठिकाणी बसलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या ठिकाणी आपण मोटिवेशन घ्यायचं आहे. हे आम्ही खूप पैसेवाले आहोत किंवा आमच्याकडे पैसा आहे हा त्याच्या मागचा उद्दिष्ट नाहीये, तर ज्या शाळेमधून, ज्या विद्यालयातून आपण शिक्षण घेतलं तर शेवटी त्याचं आपलं देणं दायित्व लागतं आणि त्या दायित्वाच्या अनुषंगाने आम्ही हा पाऊल उचललेला आहे. भविष्यात ही परंपरा किंवा भविष्यात ह्या सर्व गोष्टी आमच्या माध्यमातून जमतील, शक्य होतील तितक्या निश्चितपणाने करण्याचा आम्ही प्रयत्न करू. सन्माननीय खेलूजी बाजे मागच्या सभेमध्ये म्हणाले होते की आपल्याला सन्माननीय अशोक शेठ लोखंडे साहेबांचा या ठिकाणी एक स्टॅच्यू आपल्याला बनवायचा आहे, तर तो निश्चितपणाने सरांना मी त्या त्यावेळेस सुद्धा बोललो होतो की तुम्ही ती संकल्पना घेऊन या, आपण जे काही जमेल, आपल्याला जे काही सहकार्य करता येईल ते त्यावेळेस सुद्धा करण्याचा आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू.
स्मारक.
आणि या ठिकाणी विद्यार्थी की आज तुम्ही सुद्धा या ठिकाणी दहावी झाल्यानंतर अकरावी बारावी तुमचं शैक्षणिक करिअर पूर्ण करून तुम्ही कदाचित रोजगारावरती जाल, तर आपल्यासाठी कोणीतरी दिलं होतं, मग आपण सुद्धा ह्या विद्यालयाचे, ह्या विद्यार्थ्यांचं दायित्व लागतं. ही एक गोष्ट किंवा ही एक हा एक विचार मनात घेऊन आपल्या माध्यमातून सुद्धा भविष्यात काही कार्य कार्य होतील अशी अपेक्षा या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने बाळगतो. आणि विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की ज्यावेळेस आपण पाचवी ते दहावीचा प्रवास करत असतो तेव्हा मुंबईची सगळी मुलं येतात, म्हणजे जे आम्हाला आलेला अनुभव, त्यावेळेस आम्ही शिक्षण घेत असताना मुंबईची मुलं येत होती, आम्हाला असं वाटायचं कधी एकदा दहावीचं वर्ष पूर्ण होतोय आणि आम्ही मुंबईला नोकरी करायला जातोय किंवा मुंबईच्या ती दुनिया बघायला जातोय. पण खऱ्या अर्थाने त्या युगामध्ये, त्या मुंबईमध्ये गेल्यानंतर तिथे भयंकर स्पर्धा आहे, तिथे आपल्याला आपलं स्वतःचं अस्तित्व, आपलं स्वतःचं एक हे उभं करावं लागतं, इतकं सोपं नाहीये. तर तुमच्या मनामध्ये सुद्धा कदाचित विचार असेल की कधी एकदा दहावी होते, तर हा विचार मनामध्ये आणू नका. जेवढं मिळेल, जेवढं घेता येईल तेवढं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. ज्या वेळेस तुम्ही इथून बाहेर पडाल म्हणजे पुढचं पाच वर्ष हे अजून खडतर असतील त्या आताच्या वातावरणाच्या अनुषंगाने, तर आपण सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिक्षकांच्या माध्यमातून, आणि या ठिकाणी पिटसई हायस्कूलचा एक रेकॉर्ड आहे की या ठिकाणी दर्जेदार शिक्षणच नाही मिळत तर एक शिस्त सुद्धा मिळते. याचं ज्वलंत उदाहरण मी स्वतः आहे, कारण की मी पाचवी ते नववी पर्यंत पिटसई हायस्कूलला शिकलो आणि एक दहावीसाठी मी मांदाडला गेलो होतो. त्यावेळेची तिथली शिकवण्याची पद्धत, तिथली शिकवण्याची शिस्त, ह्या सगळ्या गोष्टीचं मी स्वतः कम्पेअर केलं तर तळा तालुक्यात नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या पिटसई हायस्कूलचं नाव आहे आणि खरोखर जी शिक्षा शिक्षणाची शिस्त मिळण्याची पद्धत शिक्षणाची पद्धत असेल ती अगदीच चांगली आहे. त्याच्यामध्ये मुंबईसारख्या पुण्यासारखे विद्यार्थी सुद्धा कमी पडतील असं दर्जेदार शिक्षण आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे आणि तोच वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेअभावी पुन्हा मुंबईचा परतीचा प्रवास आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्या कारणाने आपण आजच्या या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थाने ज्याच्यासाठी जमलोय तो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यासाठी आपण एक काम करतोय की दहावीचे किंवा पाचवीचे पाचवीचे विद्यार्थी या ठिकाणी आपण प्राथमिक स्वरूपामध्ये घेऊन त्यांना या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करू आणि उर्वरित साहित्य आपण सरांच्या सरांकडे देऊन ते आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना देतील, अशा पद्धतीने आपण आजचं नियोजन करूया. मी या ठिकाणी सन्माननीय शाळेचे संस्थापक खेळोजी वाजे सर यांना विनंती करेल.
हो, दोन मिनिटं ला लाईन लाईन
असं चित्र पाहिल्यानंतर खूप बरं वाटतं. कधीतरी दहा वर्षापूर्वी आम्ही सुद्धा ह्याच लाईन मध्ये उभे असायचो. की फक्त पाचवीसाठी आता हे समोर आलेले विद्यार्थी आहेत ना, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा.
ओके ओके चालेल.
तेही थोडी मजा घेतात, चॉकलेट वाटतात, खाऊ वाटतात. म्हणजे असं नाही की या शाळेचा भाग होतो लहान.
चला, त्या पोरांना पुरायला पाहिजेत ना.